नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या चॅनलवर स्कूटी संदर्भात एक कमेंट आली होती की जर एकदमच जर छोटासा चढाव असेल, म्हणजे 7 ते 70 डिग्रीचा 2 ते 3 मीटरचा जर एखादा चढाव असेल तर त्याच्यावर गाडी कशा प्रकारे चालवायची. म्हणजेच एक असा फ्लॅट रोड येतो, परत एक 7 ते 70 डिग्रीचा एक चढाव येतो जो फक्त 2 ते 3 मीटरचा असतो आणि परत फ्लॅट रोड येतो. तर अशा चढावाला गाडी कशा प्रकारे चालवली पाहिजे. तर सगळ्यात पहिले तुम्ही थेअरी व्यवस्थित लक्षात घ्या. जर अशा प्रकारचा रोड जर कुठे असेल तर तो चढाव चढून झालं, त्याच्यावर जेव्हा तुम्ही स्कूटी चढवणार तर चढाव संपल्या संपल्या लगेच तुम्हाला पहिली स्कूटी स्टॉप करायची आहे आणि परत चालू करायची आहे. कारण की नवीन शिकणाऱ्यांना जर अशा प्रकारे चढाव असेल आणि परत राईट लेफ्ट टर्न जर असेल तर ते चालवणं थोडंसं कठीण होतं. तर चढाव संपल्या संपल्या गाडी पहिली तुम्ही स्टॉप करा आणि त्याच्यानंतर गाडी प्रॅक्टिकली चालवायला सुरुवात करा. तर आपण व्हिडिओमार्फत प्रॅक्टिकली बघूया की जर असा चढाव जर कुठे असेल तर गाडी कशी चालवायची. तर बघा, आपल्यासमोर आता एक चढाव आहे. चढाव संपला की लगेच सपाटीचा रस्ता चालू होतोय. तर अशा रोडवर जर तुम्ही पहिल्यांदा जर गाडी चालवत असाल तर गाडीवर पाय ठेवून तुम्ही गाडी चालवू नका, पाय साईडला ठेवून तुम्हाला गाडी चालवायची आहे. आणि जशी चढण संपेल तुम्हाला रेस बंद करून डाव्या साईडच्या ब्रेकने गाडी थांबवून घ्यायची आहे आणि तुम्हाला पुन्हा गाडी चालवायला सुरुवात करायची आहे. आपण परत एकदा बघूया की चढाव कशा प्रकारे चढवायचा. व्हिडिओ आपण थोडी स्लो मोशनमध्ये केलेली आहे जेणेकरून तुम्हाला हँडल आणि गाडी दोन्ही व्यवस्थित दिसेल. तर परत एकदा बघा, आपण गाडीवर पाय ठेवलेले नाही आहेत आणि जसा तुमचा चढाव संपला रेस बंद करा आणि डाव्या साईडच्या ब्रेकने तुम्हाला गाडी थांबवून घ्यायची आहे. आपण यूटर्न करून गाडी कशी उतरवायची हे पण बघूया. तर बघा, आता आपण यूटर्न केलेला आहे आणि जेव्हा पण तुम्हाला गाडी अशाच प्रकारच्या उतरणीला जर उतरायची असेल तरी पण तुम्ही गाडीवर पाय ठेवू नका. जर तुम्ही नवीनच असाल तर पाय साईडला ठेवूनच एकदम स्लोने दोन्ही साईडच्या ब्रेकचा वापर करा, डाव्या साईडचा पण वापरा आणि उजव्या साईडचा वापरा आणि गाडी तुम्हाला अशी खाली उतरवून घ्यायची आहे. आपण परत एकदा बघूया की चढाव तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे. बघा, गाडीवर पाय ठेवायला जाऊ नका जोपर्यंत तुम्ही नवीन असाल. जर तुमच्या ठिकाणी असा चढाव असेल तर तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्या. चढाव संपला की लगेच रेस बंद करा, ब्रेक दाबा आणि त्यानंतर गाडी थांबली की तुम्हाला उजवीकडे डावीकडे किंवा यूटर्न जे पण करायचं आहे ते तुम्ही करून घ्यायचं आहे. आपण उताराला गाडी कशी चालवायची ते पण परत एकदा बघूया. आपण उताराची आणि चढावाची एक सेपरेट व्हिडिओ बनवली होती, ती जर तुम्ही बघितली नसेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन ती बघा. तर उतरणीला बघा, आता आपण पाय साईडला ठेवलेले आहेत आणि रेस बंद करून दोन्ही साईडचे ब्रेक यूज करून आपण स्लोमध्ये गाडी चालवलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रॅक्टिस करून घ्यायची आहे.